नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमा विशेष गुळाची लापशी बनवतो आहे. कुकरमध्ये अवघ्या 5 ते 10 मिनिटात तयार होते ही लापशी. अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे पाण्याचं, त्याचबरोबर गुळाचंसुद्धा. हे प्रमाण वापरून तुम्ही लापशी बनवली तर लापशी अगदी मस्त मऊसूत, त्याचबरोबर मोकळी होते. चला तर सुरुवात करूया. तर एका कुकरमध्ये इथे मी 3 चमचे एवढं तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी एवढा रवा घालायचा आहे. हा लापशीचा रवा आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाला हे कसं ओळखायचं, तर रवा भाजून झाल्यानंतर मस्त फुलतो आणि तुम्ही बघू शकतात रवा मस्त फुललेला आहे, म्हणजे इथे हा रवा भाजून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काप घालूया, त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याचे काप घालूया. तुम्ही ड्रायफ्रूट्स अगदी बारीक कट करूनसुद्धा घालू शकतात, तर मी आज कट न करता तसेच घातलेले आहेत. सुक्या खोबऱ्यामुळे लापशी खूप छान लागते. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकतात. ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला रव्यासोबत साधारण 1 मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत. आता सर्व परतून झालेलं आहे. यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर मी इथे पाणी गरम करून घेतलेलं होतं. 1 वाटी रव्यासाठी मी इथे 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. 1 वाटी रव्यासाठी 2 वाट्या पाणी हे अगदी बरोबर होतं, जास्तसुद्धा नाही किंवा कमीसुद्धा नाही. सर्व एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये 1 वाटी गूळ घालूया. 1 वाटी रवा, 1 वाटी गूळ आणि 2 वाट्या पाणी असं प्रमाण आपल्याला ठेवायचं आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि एक उकळी आल्यानंतर ह्यामध्ये आता आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे या लापशीला खूप छान चव येते. तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर आता इथे याला मस्त उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण बंद करून घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला लापशी 3 ते 4 शिट्या येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये ही लापशी शिजून तयार होते. आणि आता कुकरची वाफ गेलेली आहे. झाकण उघडून बघते, हे बघा मस्त लापशी शिजून तयार आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये लापशी शिजून तयार होते. ह्यामध्ये जर तुम्हाला खूप जास्त पाणी वाटत असेल तर तुम्ही थोडा वेळ हे गॅसवर अशा प्रकारे ठेवून परतून घेऊ शकतात. आणि हे बघा लापशीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊया. ह्यामुळे लापशी अजून मस्त मोकळी होते, त्याचबरोबर चवीलासुद्धा खूप छान लागते. घरी अचानक पाहुणे आले तर तुम्ही गोडाचं म्हणून ही लापशी बनवू शकतात किंवा कुठलेही सणवार असतील तर तुम्ही नैवेद्यासाठी सुद्धा लापशी बनवू शकतात. अगदी झटपट तयार होते. तर या गुरुपौर्णिमेला किंवा येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही ही लापशी नक्की बनवून बघा. कुकरमध्ये अवघ्या 5 ते 10 मिनिटात तयार होते.
लापशी कुकरमध्ये शिजवून घेतल्यामुळे ती मस्त मऊसूत शिजलेली आहे, त्याचबरोबर मोकळीसुद्धा झालेली आहे. तर आजचा लापशीचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.